मन मंदिरा गजर भक्तीचा.
शूरवीरांच्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय, राजे शिवाजींच्या भूमीमध्ये जन्म झालाय, संत भगवान बाबांच्या भूमीमध्ये जन्म झालाय. मग सांगा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्याचं नाव काय? कोणत्या जिल्ह्यात राहता पोरांनो तुम्ही? जालना. जालन्याचा जवळचा जिल्हा कोणता? बोला. औरंगाबाद का संभाजीनगर? अय अय औरंगाबाद का संभाजीनगर? संभाजीनगर नाही, छत्रपती संभाजीनगर. काय मत आहे तुमचं? आजपासून कधीही उल्लेख करताना छत्रपती संभाजीनगर करायचा, सरकार कधीही ठराव घेऊ. अरे ज्या धर्मवीर संभाजी राजाने तुमच्या आमच्या रक्षणासाठी चाळीस दिवस मरण यातना भोगल्या महाराज, डोळे काढले, ज्याप्रमाणे कांद्याचं टरफल सोलून काढावं त्याप्रमाणे धर्मासाठी माझ्या शंभू राजाची त्वचा औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने सोलून काढली महाराज. औरंगजेबाने सांगितलं, बोल तुला सोन्या नाण्याच्या पराती आहे, सरदारकी आहे, मोठी जहागिरी देतो, उंट देतो, घोडे देतो, हत्ती देतो, जे पाहिजे ते देतो, मरण्यापेक्षा तू मुसलमान हो. धर्मवीर संभाजी राजांनी सांगितलं, औरंगजेबा तू मला संपूर्ण राज्य जरी तुझं दिलं, संभाजी राजांना राग आला, तुझी मुलगी जरी मला तू दिली, प्राण गेला तरी बेअत्तर, परंतु मी माझा धर्म सोडणार नाही. त्या धर्मवीर संभाजी राजांचे तुम्ही आम्ही वंशज आहे. म्हणून छत्रपती संभाजीनगर हे नावच झालं पाहिजे. कुणी काही म्हणल आणि कुणी जर या नावाला विरोध करत असेल ना, त्यांनी त्यांच्या बापाचं नाव बदलायचं आणि औरंगजेब टाकायचं. सोपं आहे का नाही? सोपं आहे का नाही? अरे ज्या राजामुळं आपण या कीर्तन मंडपामध्ये बसलोय, ज्या राजामुळं आपल्याला राजसत्ता मिळाली, आपण खुशाल त्या नावाला विरोध करतोय. काय मत आहे तुमचं? बोला छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, आवाज चांगला नाही आला हो, तुम्ही नक्कीच जय म्हणणार, नक्कीच जय म्हणणार. सूर्य जर उगवला नसता आकाशाचा रंगच कळाला नसता. सूर्य जर उगवला नसता आकाशाचा रंगच कळाला नसता. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये धर्मवीर संभाजीराजे आणि संत भगवान बाबा जन्माला आले नसते, हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. छत्रपती संभाजी महाराज की विठाला विठाला विठाला. आह! होत काय नाही महाराज, आपला विषय चाललाय दुर्बुद्धी. मग ह्या व्यसनांच्या आहारी गेल्यामुळे माणसाला दुर्बुद्धी होते, दुर्बुद्धी नक्कीच दुर्बुद्धी होते. बरं, या लोकांना सांगायचा नीट धर्म नाही, अजिबात धर्म नाही. एकाला मी आमच्या गावात सहज म्हणलं, का रे अख्खं लॉकडाऊन गेलं, साऱ्या गावांनी सोडली, बरेच लोक कमी झाले, तरी तू पार सत्तरची चारशाला झाली तरी तू पियत होता, अरे कधीच मरायला लागला तू, आता बंद कर. तो म्हणला नाही महाराज, माझं एक ऐका. बरं, दहा माळकरी एकत्र आल्यावर एक पेताड दहा जणांना जमून देत नाही, माळकऱ्यांना देतं जमून, ते बोलूनच देत नाही. ते म्हणले महाराज तुम्ही मोठे का गाव मोठं? काय म्हणलं ते? मी म्हणलं गाव मोठं. गाव मोठं का तालुका मोठा? मी म्हणलं तालुका मोठा. मग सांगा महाराज, तुम्ही म्हणतो म्हणून मी का दारू सोडायची? आता सांगा, सरपंच मोठा का आमदार मोठा? मी म्हणलं आमदार मोठा. आमदार मोठा का खासदार मोठा? म्हणलं खासदार मोठा. सांगा महाराज, खासदार मोठा का मुख्यमंत्री मोठा? म्हणलं चुकून याची गाठ घेतली बुवा. लोक लय अवघड महाराज, जमून देते नाही लोक. म्हणलं मुख्यमंत्री मोठा, मुख्यमंत्री मोठा का पंतप्रधान मोठा? मी म्हणलं पंतप्रधान मोठा. मग सांगा पंतप्रधानाचं ऐकायचं की तुमचं ऐकायचं? मी म्हणलं नक्कीच पंतप्रधानाचं ऐकलं पाहिजे, पण तुझ्या दारू सोडण्याचा आणि पंतप्रधानाचा संबंध काय? म्हणे पंतप्रधानाचाच खरा संबंध आहे. म्हणे कसा? ते रोज टीव्हीला सांगा त्यात, प्यारे देशवासियो, प्यारे देशवासियो. आता पहा काय शोध लावतीन पेताड महाराज. हा बोलाय सुद्धा धर्म नाही. आता काय डोकं लावणार आम्ही त्यांना? विठाला विठाला. एकदा असंच झालं, चार पाच गावं एकत्र आले, एक गाव निवडलं, म्हणे या गावामध्ये पेताडांची लई संख्या आहे, आपण जरा थोडा प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊ. डॉक्टर लोकांचं पथक आलं, ते सगळे लोक जे त्रास देत होते ते धरून आणले, समोर बसावले आणि सांगितलं. डॉक्टर लोकांनी अगोदर थोडं व्याख्यान दिलं, त्याचे दुष्परिणाम सांगितलं. दोन पाण्याचे गलास घेतले महाराज, एक एका गलासात पाणी घेतलं आणि एका गलासात थोडी नाईन्टी ओतली, आणि ज्या गलासात नाईन्टी ओतली त्याच्यामध्ये दोन तीन किडे सोडले आणि दोन तीन किडे पाण्याच्या गलासात सोडले. बरं, ते नाईन्टीच्या ग्लासामध्ये किडे तरफडून मेले महाराज काही सेकंदात. आणि त्यानं प्रत्यक्षित सांगितलं त्या डॉक्टरनी, हे पहा दारू एवढं विष असतं, एवढं विष असतं, किडे काही क्षणात मारतात, पाण्यात टाकले, आरामशीर जगले. बरं एवढे उगं बसावं नाही, एक पेताड उठून उभं राहिलं. आता तर मारा, आता तर डॉक्टर साहेबांनी आता सोडणारच नाही. डॉक्टरनी डोक्यालाच हात लावला, म्हणे कमून, अहो तुम्ही त्या दारूमध्ये दोन तीन किडे टाकले, गपकन मेले म्हणले, आम्ही सोडणार नाही म्हणे. का? कारण आमच्या पोटातले किडे मेले पाहिजे, आजपासून जास्त घ्या. पा आता काय डोकं लावायचं महाराज, यांच्या पुढं काय डोकं लावणार आहे? तर अजिबात तुमचं चालू राहू द्या, आमचं चालू आहे. विठाला विठाला. म्हणून दुर्बुद्धी, संगत चुकली की माणसाला दुर्बुद्धी होत असते महाराज. म्हणून संगत सज्जनाची केली पाहिजे. पेताडाबरोबर, जुगारीबरोबर आपला वेळ घालवण्यापेक्षा माळकरी गरीब असेल, सज्जन असेल, त्याच्यात बसून नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यातला बहुमोल वेळ वाया घालवणार नाही. म्हणून संगत चांगल्याची करा. विठाला विठाला. आणि सल्ला घेताना ज्याने आपल्याला सल्ला दिलाय ना, सल्ले देणारे लय लोक आहे महाराज. दुर्बुद्धी का सुचते महाराज? वाट दाखवणारे, वाट लावणारे, वाट पाहणारे, तीन प्रकारचे लोक आहेत. वाट पाहणारे फक्त आपले आई आणि वडील आहे. वाट पाहणारी आपली लग्नाची धर्मपत्नी आहे. वाट पाहणारे आपले मुलं आहेत. वाट दाखवणारे भगवान बाबांसारखे संत आहेत. आणि वाट लावणारे त्यांचे नाव मी न सांगितलेलंच बरी. विठाला विठाला. अह गेले मार्ग दावणी आधी. म्हणून आपल्या पोरांना दुर्बुद्धी का होते की चुकीच्या संगतीत राहिल्यामुळे दुर्बुद्धी होते. आपल्या पोरांना राम माहित नाही, कृष्ण माहित नाही, भीम माहित नाही, अर्जुन माहित नाही, काहीच माहित नाही हो. हा मी असं एकदा आमच्या नाशिक प्रांतामध्ये कीर्तन चालू असताना सहज एका पोराला विचारलं, म्हणलं सांग पप्या, तुला काही राम कृष्ण भीम अर्जुन माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे? म्हणलं सांग मग रावण कोण होता? ते काय म्हणलं माहिती का? ते म्हणलं रावण शाहरुख खान होता. आता काय डोकं लावणार आहे महाराज? हं? बरं तो त्याचाही दोष नाही ना. माग दोन सिनेमे येऊन गेले, रावण वन आणि रावण टू, त्याच्यामुळं त्याच्या बुद्धीत काय बसलं, तो रावण बसलं. बरं आपल्या पोरांना रामायण माहीत नाही, भागवत नाही, महाभारत नाही, भारताचा नीट इतिहासही माहिती नाही. सहज एका पोराला मी सहज विचारलं, म्हणलं सांग पप्या तुला नद्यांबद्दल काही माहिती का रे? गंगा, गोदा, कृष्ण, कोयना, नर्मदा, चंद्रभागा. तो म्हणला माहिती. म्हणलं सांग गंगा कुठून निघते आणि कोणाला जाऊन भेटते? ते मायापेक्षा एक घर पुढं निघालं. ते म्हणलं महाराज गंगा सकाळीच घरातून शाळेत जाते आणि दुपारच्या सुट्टीत मास्तरच्या पप्याला देवळा मागं जाऊन भेटते.
हा आपल्या पोरांचा अभ्यास. सहज एका पोराला असा प्रश्न विचारला, हे पोरं सोपे नाही महाराज, त्यांना डोकं लावणं म्हणजे हा हा अजिबात नाही महाराज. सहज एका पोराला प्रश्न विचारला, भारतात सगळ्यात जास्त बर्फ कुठं पडतं? चौथीचं पोरगं होतं ते, सोपा प्रश्न नाही, बर्फ कुठं पडतं? ते म्हणलं महाराज भारतात सगळ्यात जास्त बर्फ आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावात, आमच्या गल्लीत, आमच्या घरात, नऊच्या पुढं दारूच्या गलासात. आता त्या पोराचा काय दोष आहे महाराज? त्यांनी ज्या ठिकाणी पडताना पाहिलं त्या ठिकाणी सांगितलं का नाही? म्हणून आपल्या पोरांना चांगले संस्कार करायचे, संप्रदायाचे करा, आपल्या हिंदू धर्माचे करा, नक्कीच करणं गरजेचं आहे. आपण कोणाच्या भूमीमध्ये जन्माला आलो? राजे शिवाजीच्या भूमीत जन्माला आलो. आपण संत भगवान बाबांच्या भूमीमध्ये जन्माला आलो, ज्ञानोबा तुकोबारायाच्या भूमीमध्ये जन्माला आलो, धर्मवीर संभाजी राजांच्या भूमीमध्ये जन्माला आलो. म्हणून संस्कार झाले पाहिजे. मग आपली भाषा कोणती पाहिजे? आपले संत कसे होते हो महाराज? मराठीच बोलत होते ना. आपलं वाङ्मय कसं आहे? संत वाङ्मय मराठी आहे. छप्पन्न भाषेचा केला असेल, छप्पन्न भाषा एकत्र केल्या माऊली ज्ञानोबारायांनी. हे मराठी याच्या तेव्हा नामदेवराय म्हटले, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभव आहे. मग आपली भाषा कोणती पाहिजे? मराठी पाहिजे. मग आपण मराठ्यांच्या भूमीमध्ये आपली जात कोणतीही असू द्या, आपण कोण आहोत? जन्माने हिंदू आहोत. पवित्र ते कुळ पावन तो
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
मन मंदिरा गजर भक्तीचा.